शेती विक्रीस विरोध करणाऱ्या आईचा खून करून मुलाची गळफास घेऊन आत्महत्या. रेणापूर तालुक्यातील सांगवी येथील दुर्दैवी घटना. रेणापूर तालुक्यातील सांगवी येथील शेती विक्रीस विरोध करणाऱ्या वयोवृद्ध आईचा जमीन विक्रीच्या वादातून एकुलत्या एक मुलाने वयोवृद्ध आईचा खून करून स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. धक्कादायक घटना 7 ऑगस्ट रोजी उघडकीस आली. या दुर्दैवी प्रकारामुळे रेणापूर तालुक्यातील सांगवी परिसरात शोककळा पसरली आहे. रेणापूर तालुक्यातील सांगवी येथील रहिवाशी असलेल्या सुमिंद्राबाई वेणुनाथ जाधव वय वर्ष 70 यांच्या नावे असलेली शेती विकावी असा आग्रह त्यांचा मुलगा काकासाहेब वेणुनाथ जाधव वय वर्ष 48 मागील काही दिवसापासून करत होता. मात्र आईने ठाम नकार दिल्याने काकासाहेब रागाच्या भरात शेतात गेले. तिथे त्यांनी आईचं तोंड दाबून आणि गळा आवळून खून केला. गुन्हा लपवण्यासाठी मृतदेह उसाच्या शेतात पुरण्यात आले असल्याची रेणापूर पोलीस ठाण्यात शुभम काकासाहेब जाधव यांनी फिर्याद दिल्यावर रेणापूर तालुक्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी चौधरी, स्थानिक गुन्हे शाखेचे निकम, रेणापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील आदींनी भेट दिली. पुढील तपास पोलीस जामदार मामडगे करीत आहेत. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.